फक्त ₹1 भरा आणि हा ब्रँडेड परकर घेऊन जा. नमस्कार, मी शेतकऱ्याची पोर शैला शिंदे, पंढरपूरमधील DWARKADAS SHAMKUMAR या ठिकाणी भन्नाट अशी ऑफर घेऊन आलेली आहे. तर ही ऑफर फक्त 4 आणि 5 तारखेला असणार आहे. म्हणजे तुम्ही करा 1000 रुपयेपर्यंत आणि मिळवा हा ब्रँडेड परकर फक्त 1 रुपयामध्ये. आणि त्याचसोबत खूप सुंदर अशा साड्या सुद्धा अवेलेबल झालेल्या आहेत. आणि तुम्ही आजपासून जर साड्यांची खरेदी करत असाल तर तुम्हाला 3% कॅशबॅक अवेलेबल होणार आहे. आणि ह्या बघू शकताय वरमाईसाठी आणि नवरीसाठी खूप सुंदर अशा साड्या, ज्याच्यावरती आरी वर्क ब्लाऊज आहे, त्याची किंमत फक्त ₹2980 आहे. आणि इकडे बघू शकताय हा हेवी वर्कचा ब्लाऊज, जी मार्केटला तुम्हाला 5000 रुपयेपर्यंत ह्या साडीला किंवा ह्या ब्लाऊजसाठी पेड करावे लागतात, ती फक्त DWARKADAS SHAMKUMAR या ठिकाणी तुम्हाला फक्त 3790 रुपयामध्ये ही सुंदर असा आरी वर्क ब्लाऊज आणि साडी अवेलेबल होणार आहे. इकडे पैठणी साडी सुद्धा आहे, ही सुद्धा एकदम 2640 रुपयाला अवेलेबल होणार आहे. त्याचसोबत इकडे ऑर्गेन्झामध्ये आणि खूप साऱ्या फॅन्सी साड्या सुद्धा अवेलेबल होणार आहे. तर पंढरपूरकर वाट कशाची बघताय, आजच व्हिजिट करा तुळशी वृंदावन रोड लगत असलेला DWARKADAS SHAMKUMAR या शॉपला आणि खूप सारी खरेदी करा आणि 3% कॅशबॅक मिळवा. धन्यवाद.